यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यात पावसाचे प्रमाण जास्त असेल अशीही शक्यता आहे. यावर्षी बहुतेक ठिकाणी आजपर्यंत पेरणीयोग्य पाऊस झाला आहे, तर काही ठिकाणी सुरुवातीच्या पावसानंतर काही दिवसाचा खंड दिसून आला आहे. काही ठिकाणी मात्र अजूनही पेरणीयोग्य पावसाची अपेक्षा आहे. काही भागात मात्र चांगला पाऊस असल्याने पेरणी आणि अत्यंत तुरळक ठिकाणी आंतरमशागतीच्या अडचणी येत आहेत. याबाबत शास्त्रीय पद्धतीनं जमीन व पावसाचा विचार करून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने पीक पद्धतीचा अवलंब कसा करावा यावर विविध शिफारशी केल्या आहेत. त्या कोणत्या आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पाऊस जर वेळेवर किंवा 7 जून ते 30 जून दरम्यान झाल्यास मराठवाडा विभागात घेतली जाणारी नियमित पिके यामध्ये मूग, उडीद, तूर, सोयाबीन, कापूस, मका, खरीप ज्वारी, पेरसाळ, बाजरी, खरीप भुईमुग यासारखी पिके घ्यावीत. याशिवाय शिफारस केलेली आंतरपिके घ्यावीत. उशिरात उशिरा 7 जुलैपर्यंत मूग, उडीद, भुईमुग पिकांची पेरणी करता येते. त्यापेक्षा उशीर झाल्यास पिकांच्या उत्पादनात घट येते. या पिकांच्या विभागानुसार शिफारस केलेल्या जातींचीच निवड करावी. पाऊस 30 जूनपर्यंत किंवा 7 जुलैपर्यंत आला नाही तर पीक योजनात बदल करावेत. यामध्ये 8 जुलैपर्यंत पाऊस लांबला तर मूग, उडीद, भुईमुग पिकांऐवजी कापूस, सोयाबीन, तूर, संकरित बाजरी, तीळ, सूर्यफूल, संकरित ज्वारी या पिकांना प्राधान्य द्यावे. पाऊस जर 8 ते 15 जुलै दरम्यान झाल्यास कापूस, सोयाबीन, तूर, संकरित बाजरी, तीळ, सूर्यफूल, संकरित ज्वारी ही पिके घ्यावीत. मूग, उडीद, भुईमुग लागवड करू नये. पावसाचं आगमन 16 जुलै ते 31 जुलै दरम्यान झाल्यास संकरित ज्वारी, भुईमुग आणि कापूस या पिकांऐवजी संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर, एरंडी या पिकांबरोबरच सोयाबीन अधिक तूर, बाजरी अधिक तूर, एरंडी अधिक धने, एरंडी अधिक तूर ही आंतरपिके घ्यावीत. संकरित ज्वारी, भुईमुग, कापूस या पिकाची लागवड करू नये. पावसाचे आगमन 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान झाल्यास संकरित ज्वारी, भुईमुग, सोयाबीन, कापूस या पिकांऐवजी संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर, एरंडी, तीळ या पिकाबरोबर एरंडी अधिक धने, एरंडी अधिक तूर ही आंतरपिके घ्यावीत. संकरित ज्वारी, भुईमुग, सोयाबीन, कापूस लागवड करू नये. पावसाचे आगमन 16 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट दरम्यान झाल्यास संकरित ज्वारी, भुईमुग, सोयाबीन, कापूस, रागी, तीळ या पिकांऐवजी संकरित बाजरी, सूर्यफूल, तूर या पिकांबरोबर एरंडी अधिक धने, एरंडी अधिक तूर ही आंतरपिके घ्यावीत. संकरित ज्वारी, भुईमुग, सोयाबीन, कापूस, रागी, तीळ ही पिके घेऊ नयेत. सोयाबीन आणि कापूस लागवडीशिवाय इतर पर्याय उपलब्ध नसल्यास उशिरात उशिरा म्हणजे 22 जुलैपर्यंत लागवड करावी. त्यानंतर लागवड करू नये, कारण उत्पादनात मोठी घट होते. अजूनही अनेक ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झाला नाहीये, त्यामुळे घाबरून न जाता पेरणीयोग्य पाऊस होण्याची म्हणजेच 75 ते 100 मिलीमीटर पाऊस होण्याची वाट पाहावी. प्रत्येक पिकासाठी दिलेल्या कालावधीनुसारच पिकाची पेरणी करावी. सर्वसाधारणपणे परिस्थिती तसेच उशिरा पेरणीसाठी आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.